नमस्कार, mahys kitchenमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण छान कुरकुरीत आणि चवीला अगदी भन्नाट लागणारा असा पदार्थ बनवणार आहोत. छान अशी कोथिंबीरीची वडी, खूप खुसखुशीत अशी ही कोथिंबीरची वडी होते. चला तर बघा, या ठिकाणी मी अर्धी वाटी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आलं आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या हे सर्व आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. कोथिंबीरही मिक्सरला बारीक केल्यामुळे छान चव येते. पेस्ट तयार झालेली आहे. या ठिकाणी मी एक मोठी वाटी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ. तयार केलेले जे वाटण होतं ते आता यामध्ये मी घालून घेते. यामध्ये आपण थोडासा ओवा देखील घालू शकतो, पण मी इथे आज ओवा वापरलेला नाही. सर्व मसाले कोथिंबीरमध्ये चांगले एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी चमच्याने थोडं थोडं करून बेसन पीठ घालत आहे. इथे एक लहान वाटी बेसन पीठ मी वापरलेलं आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे वडी छान कुरकुरीत होते. कोथिंबीर धुवून निथळून घेतल्यानंतरही त्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश होताच, त्यामुळे पीठ जे आहे ते चांगलं त्यामध्ये मिक्स होत आहे. बघा, चांगलं दाबून आपल्याला या ठिकाणी गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोथिंबीर वडी म्हटली म्हणजे मग कोथिंबीरीचा जो वापर आहे तो आपण जास्तच करायचा आहे. बघा, पीठ जे आहे ते चांगलं घट्टसर असं भिजवून तयार आहे. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा आपण हलक्या हाताने मळून घेऊ. छानसा गोळा तयार झालेला आहे इथे. या ठिकाणी मी जाळीला आधीच थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला आपण जे कोथिंबीरीचं मिश्रण मळून घेतलं ते चांगल्या प्रकारे थापून घ्यायचं आहे.
मी याला चौकोनी आकारामध्ये थापून घेतलेला आहे की जेणेकरून वड्या कट करताना चांगला आकार येईल. वरतून आवडीप्रमाणे तीळ घालायची आहे आणि ती पण हलक्या हाताने त्यावर दाबून घ्यायची, जेणेकरून ती निघणार नाही. इथे मी आधीच कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं होतं, त्यावर आता आपल्याला वड्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. यावर आता आपण झाकण ठेवू आणि 20 ते 22 मिनिट आपल्याला वड्या ज्या आहेत त्या चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. बघा, मी इथे 20 मिनिटांनंतर बरोबर झाकण काढलेलं आहे आणि वड्या ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे वाफलेल्या आहेत. पीठ जे आहे ते बिलकुल चिटकत नाही. आता या वड्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हव्या त्या आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. इथे मी अगदी मीडियम चौकोनी आकारामध्ये वड्या कापून घेते. बघा, छानशा वड्या सुटलेल्या आहेत, चिटकलेल्या नाहीत. अगदी जर चिटकल्यास तर चमच्याने खालून व्यवस्थित हलक्या करून घ्यायच्या आहेत, मोकळ्या करून घ्यायच्या आणि वड्या काढून घ्यायच्या आहेत. वड्या ज्या आहेत त्या चांगल्या प्रकारे शिजल्यामुळे चिटकत नाहीत आणि तुटतही नाहीत. आपण या वड्या ज्या आहेत त्या अशाच देखील खाऊ शकतो. बघा, सर्व वड्या ज्या आहेत त्या छान निघालेल्या आहेत. आता आपण या वड्यांना हलकंसं तळून घेणार आहोत. आपण पूर्णपणे तेलामध्ये तळून घेऊ शकतो, पण मी इथे सपाट तव्यावरती 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि वड्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहे. गॅस या ठिकाणी मीडियम ठेवायचा आहे. साधारण 2 ते 2.5 मिनिटांमध्ये वड्या छान सोनेरी रंगाच्या होतात आणि कुरकुरीत होतात बाहेरच्या बाजूने. बघू शकता, छान सोनेरी रंग आलेला आहे आपल्या वड्यांना. दुसऱ्या बाजूनेही आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळायला जास्त वेळ लागत नाही. बघा, छान कुरकुरीत अशा आपल्या ह्या वड्या ज्या आहेत त्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण सर्व वड्या ज्या आहेत त्या काढून घेऊ.
अगदी चवदार अशा या वड्या लागतात. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे मला कमेंट करून सांगा आणि रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा, अगदी चवदार आणि खुसखुशीत आपल्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. तुम्ही देखील करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.